नगरमध्ये चाइल्ड केअर हॉस्पिटल प्लस क्रिटिकल केअर सेंटर या लहान मुलांच्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालंय. सौताडा येथील वेदशास्त्र संपन्न पांडुरंग काका देशमुख, महंत साध्वी नर्मदा पुरीजी, गुरुस्वामी ओंकारानंदजी यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात हा उद्घाटन सोहळा पार पडला. यामध्ये सुसज्ज बालरोग बाह्य रुग्ण विभाग, नवजात शिशु अतिदक्षता विभाग, लहान मुलांचा अतिदक्षता विभाग, कावीळ झालेल्या बाळांसाठी फोटोथेरपी, सर्व प्रकारचे रोग प्रतिबंधक लसीकरण, कुत्रा चावल्यास लस उपलब्ध, संसर्गजन्य आजारांचे निदान उपचार, बालदमा आणि ॲलर्जी निदान उपचार, तापातील झटके, मेंदूज्वर निदान, वजन आणि उंची वाढ होण्यासाठी योग्य मार्गदर्शन, प्रशस्त जनरल वॉर्ड, ॲडव्हान्स व्हेंटिलेटर आणि एक्स-रे 24 तास उपलब्ध, तसेच लहान मुलांचे थायरॉइड्स, मधुमेह आजार निदान आणि उपचार अशा अनेक सुविधा या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत, अशी माहिती नवजात शिशु बालरोग तज्ज्ञ Dr. Ganesh Misal आणि नवजात शिशु बालरोग तज्ज्ञ डॉक्टर उज्ज्वला शिरसाट तसेच डॉक्टर सीमा मिसाळ यांनी दिली.
नगर शहरात अद्ययावत सुविधा लहान मुलांसाठी आपण देण्यासाठी कटिबद्ध आहोत. आमच्या हॉस्पिटलचे ओपनिंग, या हॉस्पिटल सुरू करण्यासाठी आम्ही वेदशास्त्र संपन्न पांडुरंग काका देशमुख यांच्या हस्ते हा सोहळा इथे आयोजित झालेला होता आणि त्यांच्या हस्ते आपण ओपनिंग केलेलं आहे. या सोहळ्यासाठी, उद्घाटनासाठी वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर मंडळी, बरेच डॉक्टर्स, तसेच सामाजिक क्षेत्रातील उच्च शिक्षित, तसेच आपले जे समाजामध्ये आपले पेशंट आहेत, इतर रुग्ण आहेत, यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. त्याबद्दल आम्ही खरंच सर्वांचे आभारी आहोत. अतिशय छान वातावरणात हा उद्घाटन सोहळा इथे पार पडला आणि आपण पाहतच आहात की आमच्या हॉस्पिटलमध्ये लहान मुलांसाठी कमी वजनाची, कमी दिवसांची बाळं त्यांच्यासाठी NICU तसेच अतिदक्षता विभाग म्हणजे PICU, यामध्ये व्हेंटिलेटर, CPAP हे सगळे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने उपयुक्त आहेत. आणि आपण लहान मुलांना जर आपल्या बाळाला झटके येत असतील किंवा त्या बाळांना काही उंची वाढत नसेल, वजन वाढत नसेल, त्यासाठीचे आणि आहार याबद्दलचे मार्गदर्शन आपण या हॉस्पिटलमध्ये करतो. यासोबत आपल्या मुलांना जर लसीकरण करायचे असेल तर सर्व प्रकारचे लसीकरण आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि आपल्या शहरातील सगळ्या रुग्णांना पुणे किंवा मुंबईला जाण्याऐवजी ही सर्व सुविधा, सर्व क्रिटिकल केअर सेंटर म्हणजे अगदी जे अतिदक्षता विभागातील हायर मशिनरीज असतील, इक्विपमेंट असतील, ते आम्ही इथेच उपलब्ध करून देत आहोत. आपण अवश्य आमच्या हॉस्पिटलला एकदा भेट द्या.
अद्ययावत सुविधांमध्ये आमच्याकडे नवजात बाळांसाठी काचेची पेटी जे म्हणतो ती अवेलेबल आहे. तसेच जे अद्ययावत यंत्रणा लागते, जसं CPAP machine आहे किंवा व्हेंटिलेटर मशीन आहे, तर हे ॲडव्हान्स लेवलचे सगळे मशीन आमच्याकडं अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे PICU म्हणजे मोठाल्या मुलांसाठी काही जर आजारी पडले मोठाले मुलं तर त्यांच्यासाठी पेडियाट्रिक इंटेन्सिव्ह केअर युनिट उभारले आहे. तसंच पेडियाट्रिक इंटेन्सिव्ह केअरमध्ये पण ॲडव्हान्स व्हेंटिलेटर आहेत, ॲडव्हान्स मॉनिटर आहेत, तसेच ॲडव्हान्स ज्या सुविधा लागतात ते सर्व अवेलेबल आहे. तसेच आमच्याकडं special room, deluxe room, semi special room available आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे 24/7 बालरोग तज्ज्ञ उपलब्ध असणार आहे. तर आपल्या चिमुकल्यांना कधीही काही आजारी पडले किंवा काही त्रास होत असेल तर तुम्ही निसंकोचपणे चाइल्ड केअर हॉस्पिटलला येऊन आमची सेवा घेऊ शकता.
या हॉस्पिटलला शहरातील आणि जिल्ह्यातील सामाजिक, राजकीय तसेच वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा व्यक्त केल्या. नगर मनमाड रोडवरील हॉटेल ओबेराय समोर या हॉस्पिटलचा शुभारंभ झालाय. याप्रसंगी नगर शहरातील आणि जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रातील, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते. शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.